शांतीसागर क्रेडिट सौहार्दला चाळीस लाखाचा नफा. संस्थेला चालू आर्थिक वर्षात चाळीस लाख एक हजारचा नफा झाला असून सभासदांना चालू आर्थिक वर्षात वीस टक्के लाभांश देण्यात येणार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष दुर्योधन वसवाडे यांनी घोषित केलं. ते शांतीसागर क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित मांजरी या संस्थेच्या रजत महोत्सवी म्हणजेच पंचवीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाचे दत्तचे संचालक अमर यादव व डॉक्टर आदर्श वसवाडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं, तर शांतीसागर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन सनतकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा बजावत असलेले डॉक्टर आदर्श वसवाडे, त्यांच्या पत्नी डॉक्टर सोनाली वसवाडे, राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या सुजाता चौगुले, जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त घालवाडे, साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झालेले अमर यादव या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अहवाल वाचन करताना कार्यदर्शी दादासाहेब चौगुले यांनी संस्थेचे बाजार बाराशे एक सभासद असून भाग भांडवल बारा लाख सदतीस हजार पाचशे रुपये, फंड दोन कोटी एकोणीस लाख बासष्ट हजार चारशे सहा रुपये, तर ठेवी एकवीस कोटी सहा लाख एक्क्याण्णव हजार पासष्ट रुपये आहेत. विविध गरजूंना उद्योगधंद्यांकरिता, शेतीसाठी, वाहनासाठी सोळा कोटी सहा लाख एकसष्ट हजार चारशे सत्तर रुपये इतकं कर्ज वाटप करण्यात आलंय. या संस्थेच्या हिरेकुडी, बाडगी, शेडबाळ, संबर्गी या ठिकाणी शाखा कार्यरत आहेत. या शाखांमधून नफ्याचं प्रमाण चांगलं असून शंभर टक्के वसुली झाली आहे असं सांगितलं. संचालक सनतकुमार पाटील, अमर यादव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष धनपाल पिंपळे, संचालक श्रीधर भोजकर, पोपट भोजकर, सनतकुमार पाटील, अध्यापक चौगुले, आप्पासाहेब शेडबाळे, शंकर पुजारी, शीतल इंगळे, भीमगोंडा पाटील, विजय घाटगे, मंगल कोथळी, शानक्का लाडगे, नंदकुमार नांद्रे, मनोहर भोसकर, कुमार पाटील, महेश लडगे, खाजासाब गौंडी, बाळू कोळी, अशोक कोथळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चेतन लठ्ठे यांनी केलं, तर दर्शन कोथळी यांनी आभार मानले.